मुस्लिम हिंदुस्मनं या मान्यवरकडून इम्रान साहेब इम्रान ठाकरेंना शंभर पण दिले आहेत आणि महिला कुस्तीगीर वैष्णवी सोळंकी आपला शरीर किती वाकू शकत हे आपल्याला दाखवत योगासन योगासनपटू एक उत्कृष्ट योगासन योगासनपटू भागवत त्यामुळे सोनपच चालले होते तुमच्या गाडीत चाललेले हलगीव बसून घ्या इम्रान मैदानात फिरून गोळा कर हे बक्षीस आणि त्या धर्मराज पहिल्या यांच्याकडून केल्याप्रमाणे पाच हजार रुपयाचा खुराक देण्यात येत आहे त्यांना पाच हजार द्यायचे आहे आणि या समयाला सिद्धेश्वर एक्सप्रेस न्यूज चॅनलचे संपादक रेवाय सिद्धांना मेंढगुंदे आणि त्यांच्या समवेत गौरी शंकर मेंढगुंदे मान्य सुभाष देशमुख आमदार साहेब यांचे निकटवर्तीय यांचं या कुस्ती मैदानात आगमन होतय कृपया तुम्ही रेवणशिधा अण्णा आणि गौरीशंकर सन्मानासाठी यायचा इम्रान धरमराज कराकडे यांच्याकडून इम्रान ताडोर यांना खुराक साठी पाच हजार रुपये येत आहे गेले पैसा चाले त्याची वंदावी पावले गेल्या वर्षी जाहीर केलं होतं खराखरे साहेबांनी पाच हजार रुपये ते आपल्या गावच्या पैलवानासाठी दिलेला शतीक शेख यांच्याकडून योगासन पटू वैष्णवी सोळंकीला पाचशे रुपये बक्षीस दिलेला अतिशय गरीब घराण्यात आम गरीबी हे एक निमित्त हे दाखवून त्या मुलीने दिलेला आहे महाराष्ट्राला आपल्या वजन गटामध्ये सुवर्ण पदक देणारी महिला कुस्तीगीर आणि उत्कृष्ट योगासन पटू या मैदानामध्ये जेवढे तुम्हाला शक्य होईल तेवढं पन्नास शंभर रुपये या मुलीच्या खुराकासाठी तुम्ही द्यायचा गड्ड्याप्पा आवटे यांच्याकडून वैष्णवीला शंभर रुपये शब्दीर शेख यांच्याकडून शंभर कबीर तांडुरे यांच्याकडून वैष्णवीला शंभर रुपये बघा एका पायावर उभारते वैष्णवी काही लोकांना संध्याकाळी दोन्ही पाया उभारता येत नाही बसवराज जवळकोटे सावका यांच्याकडून वैष्णवीला पाचशे रुपये इराणा बिराजदार यांच्याकडून शंभर रुपये मुल्ला साहेब यांच्याकडून पण शंभर रफू बगू साहेब यांच्याकडून शंभर रुपये